Belgaum Vengurla Maharashtra हद्दीपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या मार्गावरील बेळगाव बाची कर्नाटक महाराष्ट्र हद्दीपर्यंतच्या रस्त्याची झालेली दुर्दशा आणि प्रवासी वर्गाचे होणारे हाल तसेच या मार्गावरील पट्ट्यात सातत्याने होणारे अपघात व नादुरुस्त होणारी वाहने या सर्व बाबीचा विचार करून पश्चिम भागातील जनता आता स्वस्थ बसणार नाही. संबंधितांना निवेदन देऊन पुढच्या 15 दिवसाच्या आत या रस्त्याची दुरुस्तीचे काम हाती घेतले नाही तर हा रस्त्याच्या कामाला सुरुवात होईस्तोपर्यंत या मार्गावर रस्ता रोको छेडण्यात येईल असा इशारा या भागातील 7 ग्रामपंचायतच्या लोकप्रतिनिधींनी दिला आहे. आज गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन ही चेतावणी देण्यात आली. बेळगाव वेंगुर्ला हा मार्ग 3 राज्यांना जोडणारा महत्त्वाचा महामार्ग असून देखील शासनाने याकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या 3 राज्यातील वाहतूक या मार्गे होत असते. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या भागातील प्रवासी नागरिकातून या रस्त्याची दुरुस्तीची तसेच सदर रस्ता चौपदरीकरण करण्यात यावा अशा प्रकारच्या मागण्या व निवेदने संबंधित खात्यांना देऊन देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. सध्या बेळगाव ते कर्नाटक महाराष्ट्र हद्दीपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. सदर रस्ता पार करण्यासाठी तब्बल 1 ते 1.5 तासाचा वेळ वाहनधारकांना द्यावा लागत आहे. या संदर्भात वृत्तपत्रामधून देखील याबाबतचा अनेक वेळा वृत्त प्रसिद्ध करून देखील शासनाला जाग आणण्याचाही प्रयत्न केला, मात्र शासन अद्याप यावर दुरुस्तीसाठी ठोस निर्णय घेत नसल्याने दिसून येत आहे. सदर रस्त्याचे चौपदरीकरण तातडीने करण्यात यावे, अन्यथा या भागात मोठे आंदोलन करून लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकाऱ्यांना घेराव घालून याचा जाब विचारण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी या भागातील असलेल्या ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेंगुर्ला रोड जो बाची टू बेळगाव हा स्टेट हायवे रस्ता आहे तो बऱ्याच दिवसापासून अडकलेला आहे आणि आताची सध्याची परिस्थिती बघितला तर रस्ता कुठं आहे हाच मोठा प्रश्न आहे. हिंडलग्यापासून ते कुद्रेमनीपर्यंत खड्डेच खड्डे असा रस्ता झालेला आहे आणि याच्यामध्ये बऱ्याच कामगार, शेतकरी आणि विद्यार्थी लोकांना दुखापत झालेली आहे. आणि यासाठी आम्ही सर्व हिंडलगा, सुळगा, बाची, तुरमुरी, कुद्रेमनी, आंबेवाडी पंचायतीचे अध्यक्ष, सदस्य इथं सर्व डीसीना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. डीसीनी पण इथं व्हिजिट केलेलं आहे. खरं रस्ता एक महिना झाला, गणपतीनंतर चालू होतील असं आशा होती प्रत्येक लोकांना, खरं ती पूर्तता झाली नाही. त्यासाठी आज आम्ही प्रथम इथं कुठलंही राजकारण नसताना सगळ्या पंचायत माध्यमातून इथं एक निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता सुरू करा असं म्हटलेलं आहे. त्याची जर दखल घेतली नाही तर आम्ही हिंडलगाव वेंगुर्ला रस्त्यावरती सर्व रस्ता रोको करून, रस्ता बंद करून ते कर्नाटक सरकारपर्यंत दाखवून देणार असं इथं आम्ही निर्धार केलेला आहे. त्यासाठी आमची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता चालू करावा हीच इच्छा.
7 ग्रामपंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व मेंबर ह्या वेंगुर्ला रस्त्याबद्दल एक निवेदन देण्यासाठी त्यांनी सगळे जमलेले आहेत आणि निवेदन ऑलरेडी दिलेलं आहे. तर ह्या रोड गेले 3-4 महिने झाले, ह्या रोडकडे कुणाचे लक्ष नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही. त्याकरता हा रोड होणं गरजेचं आहे. आणि या रोडापासून रोड रुंदीकरण हिंदळक्यापर्यंत आमचा बराचसा रोड रुंदीकरण झालेला आहे. तर बाकी इतर सोडा असो, चिरमुरी असो, या भागामध्ये आमच्या कर्नाटक हद्दीपर्यंत शमेडपर्यंत हा रोड रुंदी झाला पाहिजे. आणि जे खड्ड्यापासून जे ॲक्सिडेंट व्हायले आणि ॲक्सिडेंटपासून ती शाळेला मुलं ये जा करतात, ती शाळेला टायमात पोचत नाहीत, कारण तिथं बसेस वगैरे एकदम सुरू येतात, गाड्या सुरू जातात, टू व्हीलरचे डिले ॲक्सिडेंट होतात, डिले एकदम ॲक्सिडेंट होतात. तर याकरता त्या प्रशासनानं लक्ष घालून ताबडतोब काम चालू करावं. नाही जर काम चालू झालं तर 15 दिवसानंतर आम्ही रस्ता रोको आंदोलन करतो. ज्या कॉर्पोरेशनच्या गाड्या असतील, कॅन्टोन्मेंटच्या गाड्या असतील, त्या चिरमुरीला जे कचरा जातात तर सर्व आम्ही बंद करतो, असा इशारा माझे दोन शब्द संपतो.
लवकर झालं पाहिजेत आणि तो रस्ता रिपेरी सुद्धा झाला पाहिजेत. बरेचसे ऍक्सिडेंट या ठिकाणी होत असतात. नागरिकांची इतकी गैरसोय या रस्त्यामुळे याच्या पूर्वी कधीही झाली नव्हती आणि मला वाटतंय न भूतो न भविष्यतो अशी या रस्त्याची परिस्थिती झालेली आहे. खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली होती, पण त्याचा सुद्धा मी स्पष्ट सांगतो की त्याचा सुद्धा म्हणावा तसा परिणाम त्या ठिकाणी झालेला नाही. त्या रस्त्याचं काम आहे तसं आहे. एक उदाहरण द्यायचं झालं काल रात्री एक ऍक्सिडेंट, मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. तर अशा पद्धतीनं जे आमचे विद्यार्थी बेळगावला शिक्षणासाठी येतात, जे नोकरदार नोकरीसाठी येतात, जे शेतकरी येतात, जो कामगार वर्ग आमचा मोठ्या प्रमाणात बेळगावला येतो आणि जे सर्वसामान्य नागरिक बेळगावला इतर कामासाठी येतात, त्यांची हालत बघितलं तर अतिशय खराब अवस्था झालेली आहे रस्त्याची. त्याच्यामुळे दैनंदिन जीवनावर या सर्व लोकांचा परिणाम होतोय आणि त्याच्यामुळेच लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा आणि त्याचं चौपदरीकरण व्हावं अशा आशयाचं निवेदन घेऊन आम्ही 7 ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व मेंबर या ठिकाणी जमा झालेलो आहोत आणि इतर नागरिक, हितचिंतक सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि हे जर काम जर झालं नाही तर आम्ही रस्ता बांधकाम मंत्री, केंद्रीय रस्ता बांधकाम मंत्री नितीन गडकरींना सुद्धा याबाबतचं निवेदन आम्ही भविष्य काळामध्ये देणार आहे, एवढंच सांगतो. आणि आम्ही आता डीसीना सुद्धा 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. 15 दिवसात जर या रस्त्याचं काम चालू झालं नाही तर आम्ही रास्ता रोको करणार आणि मग या 200 ते 250 गाड्या ज्या बेळगाव कॅन्टोन्मेंटच्या आणि बेळगाव कॉर्पोरेशनच्या कचरा घेऊन तुरमुरी डेपोला जातात त्या कशा पद्धतीने तिथं पोहोचतात हे आम्ही बघणारच आहे. आणि या ठिकाणी जो आमचा सेंट झेवियर पासून गणपती मंदिरपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता चांगला आहे, पण त्या ठिकाणी एकही लाईट लागत नाही, एकही दिवा लागत नाही, ते सुद्धा निवेदनात आम्ही नमूद केलेलं आहे. याची दखल पत्रकार बंधूंनी सुद्धा याला कसं म्हणजे हायलाईट करायचं आणि कशा पद्धतीनं ही समस्या निवारली जाईल याच्याकडे आपण सुद्धा लक्ष द्यावं ही एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
आज या ठिकाणी बेळगाव ते बाचीपर्यंतचा रस्ता जो आहे हा रस्ता फारच खराब झाले आहेत. मोठे मोठे जवळजवळ 5-6 फुटाचे खड्डे मोठे पडल्यामुळे बरीचशी ॲक्सिडेंट्स होत आहेत आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांना दुखापत झालेली आहे. काही ॲक्सिडेंट्समध्ये वारले सुद्धा गेलेले आहेत. तेव्हा आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती व्हावी, चांगला रस्ता व्हावा आणि रस्त्याचं वायडीकरण व्हावं, रुंदीकरण व्हावं, एवढीच अपेक्षा घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जर हे 15 दिवसाच्या आत झाले नाही, याच्यावरती ॲक्शन घेतली गेली नाही तर 15 दिवसानंतर आम्ही रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.